नमस्कार मैत्रिणी, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भेंडीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. एकदम साधी आणि सोपीच आहे आपली रेसिपी, फटाफट बनते. चला तर मग भेंडीची भाजी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे ह्याच्यापुढे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. सुकी भेंडीची भाजी बनवायला ही भेंडी घेतली आहेत मी, पाव किलो आहे. पाठचा पुढचा दांडा कापून त्याचा असे छोटे आपल्याला काप करायचे, त्याचे तुकडे असे सर्व कापून घेते मी भेंडी. आतमध्ये त्यात कीड वगैरे आहे का ते आपल्याला बघून घ्यायचं आहे. सर्व भेंडी आपली कापून झाली आहे. कढईत तेल ठेवलं आहे मी, तेल तापलं आहे आपलं चांगलं. 1 चमचा मोहरी टाकली आहे, 1 चमचा जिरं टाकायचं आहे, 2 हिरव्या मिरच्या आहे, सर्व भेंडी टाकायची आहे. सर्व मिक्स करून घेऊया भेंडी पण. भेंडी धुवून स्वच्छ पुसायचे आहेत आणि मग कापायचे, म्हणजे आता चिकटपणा राहत नाही, त्यात कमी होतो. बुळबुळीत कमी होण्यासाठी बुळबुळीतपणा कोकमं टाकले मी त्यात 2 ते 3. भेंडी अशी 2 मिनटं छान परतून घ्यायचे. आणि ते 2 कांदे कापले ते टाकते मी त्यात. कांदे आणि थोडी हळद टाकते. हळद टाकून मिक्स करून घ्यायचे. भेंडीतलं आपलं पाणी सर्व सुकले. आता याच्यावर झाकण ठेवूया आपण शिजायला. मध्ये मध्ये भाजी अशी ढवळून बघायची. आता आपली भाजी सुकत आली आहे म्हणून त्यात मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ती लागू नये खाली. मीठ टाकल्यावर परत झाकून ठेवायचं त्याला. भाजी शिजली आहे आपली चांगली. आता झाकण खोलूनच जरा त्याला सुकवायची आहे. भाजी सुकली आहे चांगली. आता त्यात खोबरं आणि कोथिंबीर घालून मिक्स करायचे आहे. भाजी आपली रेडी आहे. चांगली सुटसुटीत सुकी झाली आहे, अजिबात बुळबुळीत नाही झाली आपली भाजी. आता सर्विंग करूया आपण. अशी भेंडीची आपली गरमागरम सुकी भाजी रेडी आहे. चपातीबरोबर खाऊ शकता तुम्ही.